लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आयोजित समाज बांधवांसाठी कार्यक्रम संपन्न लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं नाशिकमधील बिहारी लिंक रोड आरटीओ कॉर्नर जवळ अक्षता लॉन्स या ठिकाणी समाज बांधवांसाठी कार्यशाळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं यावेळी महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजना महिला बचत गट मार्गदर्शन लघु उद्योग रोजगार योजना महिला सक्षमीकरण अशा विविध विषयांवर महिलांना मार्गदर्शन तसेच समाजाचे एकत्रीकरण व्हावे आणि महिलांना महाराष्ट्र सरकारच्या योजनांची माहिती मिळावी या हेतूने या कार्यक्रमाचं आयोजन विमुक्त आघाडी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सोहनलाल गांगोले नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं यावेळी महिला भगिनी ज्येष्ठ नागरिक युवा कार्यकर्ते तसेच लभान बंजारा सामाजिक संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गांगोले नाईक यांनी अधिक माहिती दिली बंजारा समाज हा अतिशय आहे या समाजाची बंजारा सामाजिक संघ यांच्या मार्फत नाशिक जिल्हा येथे कार्यशाळा उपस्थित केली होती याच्यामध्ये महिला आणि आमचे ज्येष्ठ नागरिक आणि युवा कार्यकर्ते बऱ्याच संख्येने उपस्थित होते या ठिकाणी समाजात प्रबोधनसाठी काही लोकांनी भक्तांनी मार्गदर्शन केले या ठिकाणी समाजातील विशिष्ट लोक जे नोकरीवर आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात या लोकांच्या इथं स्वागत सत्कार समारंभ झाला संत शिवालाल महाराजांच्या विचारावर चालणारा हा समाज अतिशय विखुरलेला असून हा समाजाला एकत्र करण्यासाठी लमान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य टीम काम करत आहे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो संत बंजारा लबान तांडा समृद्धी योजनेसाठी जी महायुती सरकारने जी नवीन रचना आणली आहे त्याच्यामध्ये आमचे सहकारी मित्र जयरामजी जांभळे असतील शानू हरी भालेराव असतील स्वतः मी रवींद्र गांगुले असेल यांची नियुक्ती केली आहे या माध्यमातून आमच्या तांड्यांना न्याय देण्यासाठी आमच्या महिलांना न्याय देण्यासाठी आणि आमच्या युवांना रोजगार व व्यसनमुक्त करण्यासाठी हा समाज आणि ही संघटना नेहमी तत्पर असेल मी या ठिकाणी सुदर्शन मी आपले लोकशाही मी आभार मानतो त्यांनी या ठिकाणी येऊन आमच्याशी माध्यमांशी संपर्क साधला आणि आमचे विचार लोकांपर्यंत आहे या समाजामध्ये काम करत असताना अनेक इथं युवांना आणि नागरिकांना आणि महिलांना वेगवेगळ्या जिल्ह्यातून जबाबदारी देण्यात आल्या या जबाबदारीच्या आधारे ते प्रत्येक तांड्यात आमचे विचार पोहोचवतील आमचे काम पोहोचवतील आणि संघटना मजबूत करण्यामध्ये काम करत असतील एवढेच मी आपल्याजवळ मांडतो जय सहलाल जय श्रीराम नाशिक येथे लवण बंजारा सामाजिक संघ आयोजित कार्यक्रमात आलेल्या सर्व मान्यवरांचे व समाज बांधवांचे तसेच सगळ्या भगिनींचे मी मा नवान बंजारा समाजातर्फे आभार मानतो गीता जाधव महिला प्रदेश अध्यक्ष लबान बंजारा आज मला महिलांचा खूप मोठा प्रतिसाद भेटला आहे आज आमच्या समाजामधला लवान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य आयोजित कार्यक्रम संत सेवालाल महाराज लबान बंजारा तांडा विकसित होण्यासाठी महिलांचा हा खूप मोठा सहभाग आहे माननीय आ, मंत्री साहेबांनी हे लेख लाडकी योजना माझी लाडकी बहीण योजना याप्रमाणे महिलांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या आहेत आमच्या तांड्याने तांड्यामध्ये या योजना आलेल्या आहेत सरकारकडे एकच विनंती करते की माझ्या महिला हे सक्षम होण्यासाठी अजूनही आर्थिक बळ पाहिजे तेवढीच विनंती करते आणि आज जेवढे पण नियुक्ती महिला केल्या आहेत आपण एक पंधरा जणी त्यांचं खूप खूप स्वागत करते अशेही महिला प्रत्येक वेळेस पुढं एक एक पाऊल पुढे ठेवतील आणि ह्या पुढे येऊन आमच्या समाजासाठी एक मोठं नेतृत्व तयार करतील त्यामुळे त्यांचा आभार व्यक्त करते यावेळी समाजातील विशेष मान्यवरांचा सत्कार करण्यात आला तसेच समाज बांधवांनी आपले मनोगत व्यक्त करून समाजाला दिशा दाखवत आपले विचार व्यक्त केले यावेळी आयोजक लभान बंजारा सामाजिक संघ सचिव शानू भालेराव कार्याध्यक्ष मंगलदास म्हस्के उपाध्यक्ष हेमंत डांगे उपाध्यक्ष सुरेश म्हस्के सरचिटणीस रमेश दळवी प्रदेश सरचिटणीस विजय महिला अध्यक्ष रीटाताई जाधव युवती अध्यक्ष भारतीताई मस्के कायदेशीर सल्लागार ॲडवोकेट सुरेश नवले सल्लागार नितीन दळवी युवा अध्यक्ष विनोद जाधव प्रवक्ता कैलास पवार तालुका अध्यक्ष अशोक डांगे सहसचिव तुषार गुजर पुणे जिल्हाध्यक्ष दशरथ माळी युवा सहसंपर्क प्रमुख प्रेमसिंग डांगे बबलू जाधव जालना अध्यक्ष बंडू साबळे नाशिक जिल्हा युवक यांनी मोलाचे सहकारी केलं बबलू जाधव तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लखन भालेराव यांनी केलं तर आभार व्यक्त हेमंत डांगे यांनी केले वृत्त संकलन विभाग नाशिक मेट्रो न्यूज नाशिक